कशेणे गावाच्या दारात बिबट्या, सीसीटीव्हीचा थरार आणि वनविभागाची धावपळ. वन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांची आपत्कालीन बैठक. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात कशेणे गावात काल मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या फिरत असल्याचे सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे आढळून आले. सदर व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती गावाच्या सरपंचांनी तात्काळ वन विभागाला दिली. वन अधिकारी प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाची त्वरित टीम घटनास्थळी दाखल झाली व परिसरात गस्त सुरू झाली. शिंदे यांनी सांगितले की 3 दिवसापूर्वी बिबट्या दिसल्याचा तोंडी अहवाल प्राप्त झाला होता. मात्र आता व्हिडिओ पुरावा मिळाल्यामुळे विभागाकडून अधिक गांभीर्याने कारवाई केली जाते. याआधी गावातील युवक कुणाल गावण यांनी आपल्या गावात पाळीव कुत्र्याला बिबट्याने गावाच्या बाहेरून ओढून नेल्याचे सांगितले होते. त्यावेळी केवळ अर्धा उरलेला कॉलर चेन पुरावा होता. सध्याच्या व्हिडिओद्वारे बिबट्याच्या उपस्थितीची पुष्टी झाल्यामुळे वन विभाग अधिक जागरूक झालाय. परिसरात 24 तास गस्त घालण्यात येते. बिबट्याच्या हालचालीवर सतत लक्ष ठेवले जात असून जनतेची आणि वन्य प्राण्यांची दोघांचीही सुरक्षितता महत्वाची आहे, असे शिंदे यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
8-10 दिवसापूर्वी आमच्या बोधवाडीत एक बिबट्या आला आणि त्यांनी लोकांना सांगितलं की आमच्या इथे बिबट्या आला, तर लोकांनी विश्वास पकडला नाही. तर दुसऱ्या 2-3 दिवसांनी माझ्या इकडे आले, पण माझ्या कुत्र्याला इथून वरती रानात पळून नेला आणि काल रात्री एकच्या सुमारास आला आणि त्यांनी माझ्या मुलांनी फोन केला का बघा सीसी लावले, त्याच्यामध्ये बघा व्हिडिओ आलेले आहे का बिबट्या येऊन गेलेला आहे. तर ते केलं आणि बघतो ते खरोखर न्यूजमध्ये दिसतोय तो आणि तो आम्हाला ते खरंच धोकादायक आहे. त्याच्यापासून आम्हाला ग्रामस्थांना एकदम धोकादायक वाटतं. तर ही परिस्थिती अशी म्हणजे फॉरेस्ट खात्याने लक्ष दिलं पाहिजे. ही कल्पना आम्ही फॉरेस्ट खात्याला दिली अगोदर, पण कोणाचा विश्वास बसत नाही आणि त्याच्यामुळं आमचं भयभीत सगळं वातावरण झालेलं आहे गावचं. तर याबाबत जरा गांभीर्याने लक्ष दिलं तर बरं होईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभुमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.